हे आहे Marathwada News नेटवर्क आणि आपण पाहत आहात Marathwada News.
हिंगोली लोकसभा निवडणुकीसाठी जिल्हा प्रशासन सज्ज झाला आहे. सर्वांनी मतदानाद्वारे आपला हक्क आणि कर्तव्य बजावून आपली लोकशाही समृद्ध करावी, असे आवाहन निवडणूक निर्णय अधिकारी किनवट मेघना कावली यांनी केले आहे.
हिंगोली लोकसभा निवडणुकीसाठी किनवटमध्ये प्रशासकीय यंत्रणा सज्ज झाली आहे. सर्वांनी मतदानाद्वारे आपला हक्क आणि कर्तव्य बजावून आपली लोकशाही समृद्ध करावी, असं आवाहन मेघना कावले यांच्या वतीने करण्यात आलं आहे. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस करिता पंधरा हिंगोली लोकसभा मतदारसंघांतर्गत त्र्याऐंशी किनवट विधानसभा मतदारसंघात शुक्रवारी तारीख सव्वीस सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेदरम्यान तीनशे तीस मतदान केंद्रांवर मतदान यंत्राद्वारे निर्भय, निपक्ष आणि मुक्त वातावरणात मतदान घेण्यासाठी आठशे एक पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांचा तैनातीसह तीन हजार अधिकारी कर्मचारी यांच्यासह प्रशासकीय यंत्रणा सज्ज असल्याचे सहाय्यक जिल्हाधिकारी तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी मेघना कावली यांनी सांगितलं आहे. किनवट व माहूर या तालुक्याचा समावेश असलेल्या या विधानसभा मतदारसंघात एक लाख अडतीस हजार पाचशे छत्तीस पुरुष, एक लाख तीस हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर स्त्रिया आणि बारा इतर असे एकूण दोन लाख एकोणसत्तर हजार एकशे सव्वीस मतदार आहेत. तीनशे तीस मतदान केंद्रांपैकी महात्मा फुले विद्यालय गोकुंदा येथे एक महिलांसाठी व एक दिव्यांगांसाठी आणि जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा माहूर येथे एक महिला व युवक मतदारांसाठी असे चार स्वतंत्र मतदान केंद्र आहेत. दिव्यांगांसाठीच्या सुलभ निवडणुकांतर्गत तिथे सर्व सुविधा उपलब्ध राहणार आहेत. सात मतदान केंद्र संवेदनशील व सात शॅडो मतदान केंद्र असून येथे केंद्रीय राखीव दल तैनात केले आहेत. तसेच चौदा सूक्ष्म निरीक्षक राहणार आहे. या केंद्रासह एकशे पासष्ट मतदान केंद्रावरील निवडणूक प्रक्रिया म्हणजेच मतदान अधिकारी तीन पर्यंतची आहे. निवडणूक प्र आयोगाच्या वेबसाईटवरून थेट प्रक्षेपित होणार आहे. औद्योगिक प्रशिक्षण संस्था परिसरातील सहाय्यक निवडणूक अधिकारी कार्यालयातून गुरुवारी तारीख पंचवीस रोजी सहाय्यक निवडणूक अधिकारी तथा सहाय्यक जिल्हाधिकारी मेघना कावली, तहसीलदार किनवट डॉक्टर शारदा चौडकर, तहसीलदार माहूर किशोर यादव यांनी जी पी एस यंत्रणा बसविलेल्या वाहनाद्वारे मतदान पथके रवाना केली. याकरिता एस टी महामंडळाच्या बस अडोतीस, स्कूल बस दहा, जीप त्रेपन्न अधिग्रहित करण्यात आल्या आहे. जिल्ह्यातील इतर विधानसभा मतदारसंघातून येथे आलेल्या तीनशे शहात्तर मतदान केंद्राध्यक्ष, तीनशे शहात्तर सहाय्यक मतदान केंद्रा केंद्राध्यक्ष व तीनशे शहात्तर इतर मतदान अधिकारी एक व तीनशे शहात्तर इतर मतदान अधिकारी दोन अशा एकूण एक हजार पाचशे छप्पन्न आहे. यांना मास्टर ट्रेनर उत्तम कारिंदे यांनी संगणक चालक तथा पाटील यांच्या साथीनं एल ई डी वॉलवर पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनद्वारे प्रशिक्षण दिलं आहे. यापैकी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी मेघना कावळे यांनी मार्गदर्शन केलं. मुख्याधिकारी तथा नायब तहसीलदार निवडणूक मोगाजी काकडे यांनी महत्त्वपूर्ण माहिती दिली आहे. दुसऱ्या सत्रात स्वामी मल्लिकार्जुन, गणू जाधव, रमेश मुनेश्वर, रुपेश मुनेश्वर, सारंगुले आदींसह सर्व सदोतीस मास्टर ट्रेनर्स यांनी सर्वांना मतदान यंत्र हाताळणी प्रशिक्षण प्रात्यक्षिकासह दिलंय.
उपविभागीय पोलीस अधिकारी रामकृष्ण मळघणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस विभागाच्या वतीनं मतदानासाठी पोलीस उपअधीक्षक, पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक व पोलीस उपनिरीक्षक असे एकूण बावीस अधिकारी, चारशे अठ्ठ्याऐंशी पोलीस कर्मचारी, दोनशे एक्क्याण्णव होमगार्ड, एक section S R P F आणि यांच्या चोख पोलीस बंदोबस्तासह तेवीस वाहनं उपलब्ध केली आहेत. गटविकास अधिकारी पुरुषोत्तम वैष्णव किनवट व सुरेश कांबळे माहूर, कुलदीप यादव यांच्या समन्वयात सर्व फिरते व स्थानिक पथकं, जगदीश पराड यांच्या समन्वयात दहा सहाय्यक व क्षेत्रीय अधिकारी, स्वीप कक्ष प्रमुख ज्ञानोबा बणे तसेच नायब तहसीलदार मोहम्मद रफिक, व्ही पी राठोड, अनिता कोलगणे, राजकुमार राठोड, कैलास जेठे आदींसह Prakash Tarpe, K D Kamble, D C Bhure, Nitin Shinde, V T Suryavanshi, S P Junkatwar, Govind Pampatwar, Sandeep Patil, Prabhu Panode, Santosh Mopde आदींसह विविध कार्यालयाचे प्र प्रमुख अधिकारी, कर्मचारी, मंडळ अधिकारी, तलाठी, ग्रामसेवक, शिपाई व कोतवाल निवडणूक प्रक्रिया यशस्वीपणे पार पाडण्यासाठी परिश्रम घेत आहेत. Bureau report, Marathwada news.
न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व बेल आयकॉनला क्लिक करा.